आता याला प्रशासनाची दादागिरी टाकायचं का प्रशासनाचं?
त्याचे काम थांबवत नाही, संबंधित त्रास होणार आहे. व अधिकारी त्याचे जे कथन आहे त्या अवस्थेमध्ये अधिकाऱ्यांकडे आज महिना तर वादविषय प्रकल्प थांबवू शकत नाही.
हा, ही कधीच आहे?
कारण आधीच्या कथनाप्रमाणे आता 12/12 24, महिनाभरापूर्वी, महिनाभरापूर्वी.
हां. हा, आणि ह्या नोटिसा कधीचे आहे?
कारण वादीच्या कथनाप्रमाणे कोणते कोणते
नाही नाही, ह्या नोटिसा अहो ही पाठीमागे ह्या नोटिसा काढलेल्या आहे. नोटिसा कोर्टाने 3 तारीख आहे याच्यात आहे.
तारीख आहे ना पुढची मग.
नाही नाही, तुम्ही हे पहा ना, या नोटीस तुम्हाला हा, तुम्हाला बजावल्या तहसीलदारला, कलेक्टरला, सगळ्यांच्याच नोटीस आहेत.
ती आली ना, आली ना, आली ना ती. आली ना ती, आली ना.
बाळू कुठे होती?
आहे ती माझ्याकडे आहे ती.
आणि मग ही तुम्हाला पुरावे मागितले कोर्टाने आणि तुम्ही असा रस्ता बेकायदेशीर चालू करायचा काय कारण आहे तुमच्याकडे?
एका दिवशी आता मी 2.5 वर्ष थांबलो ना.
ऐकून घ्या, तुमच्याकडे संपादित काहीच नाही, नकाशात नाही, बरोबर आहे का?
हां.
आता याच्यात काय तारीख ठेवलेली आहे?
तारीख दिली 3/2, बरोबर आहे ना?
हा, आणि काय बोलवलेले आहे? हा तुमच्याकडं दस्तऐवज, साक्षी पुरावा, पुष्टार्थ, काय जे असेल ते.
हां, बरोबर आहे ना. बरोबर आहे ना. बरोबर आहे. हा, मग आम्ही हजर राहणार ना 3 तारखेला.
हा हा, आणि मग आता तुम्ही ही तारीख होत अपील दाखल आहे.
बरोबर आहे. हां हां.
आणखीन मी काय केलेले, कोणता पहिला दावा कोणता आहे माझा हे पहा. पहिला जो दावा आहे तर तो काय नंबर आहे त्याचा ना, आता हे किरकोळ अपील दाखल केलेलं आहे. हे कशासाठी केलेले आहे? तुर्तास मनाईसाठीच केलेले आहे मी. आणि नाही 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 भेटू दे ना, पण याच्यात कोर्टाने काय सांगितलं, 3 तारखेला त्यांचे पुरावे पाहू आणि नंतर त्याच्यावर मग कोर्ट निर्णय घेणार आहे ना, तोपर्यंत तुम्ही थांबायला पाहिजे ना.
म्हणजे मनाई नाही भेटत तेच ना. नाही ना, नाही ना, त्यांनी स्पष्ट म्हटलं ना, आदेश काय, अर्ज नामंजूर करण्यात येतोय.
जो
तिथे काय म्हटलं स्पष्ट?
अहो ते पाठीमागचं आहे ते मॅडमनी केलेलं.
हा ना मग, हा ना मग.
हा मग तो करू दे ना, पण आता त्याच्यावर नोटिसा काढल्यात का वाकचौरे साहेब?
कोण अहो तुम्ही तुमचं आम्ही तुमचं तुमचं कोर्टाने 3 तारखेला सांगितलं ना तुम्हाला काय नुकसान भरपाई द्यायची किंवा काय, त्याला आमची अडचण काहीच नाही ना. फक्त काम थांबवता येणार नाही कोर्टाने हे सांगितलंय ना, त्यानुसार आम्ही काम करू राहिलो.
मला काय म्हण नाही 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 नाही, अहो ह्याच्यात का सांगितलेले, पण याच्यानंतर आपण हे अपील केलेले आहे ना, कोर्टात दाखल केले ना.
हा ना मग. मग आम्ही 3 तारखेला हजर राहतोय ना.
मला काय म्हण, पण तोपर्यंत तुम्ही थांबा ना.
2.5 वर्ष थांबलो ना आता, तुम्हाला कुठं स्टे नाही भेटला, कोणत्याच कोर्टात स्टे नाही भेटला तुम्हाला.
आणि मला काय म्हणायचं ऐकून घ्या, तुमचा जो पुरावा आहे तुमच्याकडे नकाशात नाही, बरोबर आहे का?
हा हा नाही बरोबर. हा काय आहे हा
संपादित नाही, मग ह्याप्रमाणे तुम्ही कोर्टाला पुरावे सादर करा ना.
3 तारखेला जाणार ना आम्ही आता.
3 तारखेला आज तुम्ही काम चालू केलंय ना.
कोर्टाने सांगितलं करायला, थांबता येणार नाही.
अहो पण अहो कोर्टाने कधी मागं सांगितलं, त्याच्यानंतर मी अपील केलंय ना.
मागे नाही, आत्ता सांगितलं 12-12.
अहो मला काय म्हणायचं ह्या,
12-12 1 तारखे एक महिन्याचा
अहो ही
ते बाकी पोलीस वेळ लागतो ना, पोलीस परवानगी
अहो नाही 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 नाही, हे ही तारीख ठेवलेली आहे. आणि हे पहा,
आहे ना, ही तारीख आहे ना.
3 महिने मग ही चालू तारीख आहे ना.
हे नाही नाही, हे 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 मी हे माझा दावा आहे, दावा चालू आहे आणि हे अपील केलेलं आहे.
हे पण आज दावा आहे ना, आज दावा आहे ना 597 2023
हा दावा आहे आणि ही हे पहा ना, आणि ही अपील आहे ना माझं.
आहे ना. मग 3 तारखेला तारीख आहे ना, मी कुठं नाही म्हटलं.
हा या तारीख मग तोपर्यंत तुम्ही थांबायचं नाही. ही कितीला दाखल केलं हे पहा, 20/1/2025.
हे आत्ता केलंय मग तुमचा हा दावा आहे, ऐका ना.
हा मग कोर्टाने हा
हे बाय 597 597 2023 बरोबर.
हा हा
हा कोणता आहे?
नाही नाही दावा आहे, पण मला काय म्हणायचं, हे जी काढलेलं आहे 12चा, तर त्यावेळेस 20ला नंतर कोर्टाने नोटिसा काढल्यात ना याच्या, तोपर्यंत तुम्ही थांबायचं, तुमचं पुरावे सादर करा, नंतर करा ना.
काढ ना आम्ही नाही नाही, स्टे असं थांबलो असतो ना आपण, स्टे नाही ना आता, थांबता येत नाही ना.
नाही नाही ते नसू द्या, ऐकून घ्या, ते नसू द्या, नोटिसा काढल्यात याचंच उत्तर कोर्टाचा अवमान झाला का नाही याच्या?
हा हम्म हम्म कोणता कुठं कोर्टात जावं म्हणून झालं?
अवमान नाही तर काय?
कोर्टाने सांगितले.
अहो तुम्ही कोर्टाने सांगितलं म्हणजे मला काय म्हणायचं, हा पाठीमागचं त्याच्यावर नोटिसा काढल्यात, आम्ही स्टेच मागितलेलं आहे, ऐकून घ्या त्या नाही नाही ऐकून घ्या, नाही दिला पण नोटिसा काढल्यात ना, तुमचं म्हणणं मागितलं की नाही कोर्टात कायदेशीर तुमचं मग तोपर्यंत तुम्ही स्थगित राहा ना.
मी मनाने कशाला काय करू? कोणी ते भेटलं ना, 4-5 वर्ष झाले स्टे नाही भेटला तुम्हाला. मग मांडू ना आम्ही. अहो आता स्थगित होतो ना, 3 तारीख आहे तोपर्यंत कसं थांबणार आहे आता?
मला काय म्हणायचं, 3 तारखेपर्यंत थांबा, 3 तारखेनंतर कोर्टाचा काय निर्णय होईल त्याच्यानंतर तुमचं चालू द्या ना.
अहो कोर्टाने सांगितलं ना करायला, हे पान आहे 12/12/24 ला मागचं म्हणजे आता 3 तारीख तुम्ही परत अपील करशाल म्हणजे परत असं असं नाही थांबतंय
हा अहो ते मागचं झालं, त्याच्यावर माझं अपील आहे ना, मागचं पाठीमागचं हे मग नाही नाही, ही कोर्ट सेशन कोर्टातच केलंय की मी दुसरीकडे केलंय का?
आम्ही. ऐका, आम्ही 3 तारीख आहे ना आम्ही,
माझ्या घरी कागद बनवले ती मी, हा नाही ते बनवले, ते झालं, ते रिजेक्ट झालं, मला मान्य आहे ना.
मग ही मी घरी बनवलं की हे कुठं रिजेक्ट झालं?
पण हा
हे रिजेक्ट झालं तर मी तर आलोच नसतो ना.
अहो मला काय म्हणायचं, माझं जरी म्हणाय तो घ्यायचा आलेला आहे, रिजेक्ट केला, मग मला काय म्हणायचं, त्याच्यानंतर आम्ही अपील केलंय, दाखल केलंय ना.
हा हा हा
हे यात कोणतं आहे मग आता हेच आहे ना, हेच.
हे नाही हो, हे बाई याच्यात कुठं म्हटलं, याच्यामध्ये कुठं म्हटलं थांबा तुम्ही किंवा काय करा, ते फक्त आम्हाला हजर व्हायला लावलं शेवटची तारीख आहे.
हा हा मग हजार आणि तुमचं जे दस्तऐवज आहे, साक्षी पुरावे आहेत, ते घेऊन तुम्हाला बोलवलेले आहे, मग तोपर्यंत तुम्ही बेकायदेशीर काम करताय नाही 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 असं नाही.
हा ना मग, हा ना मग आम्ही राहणार ना, बरोबर बरोबर ना. बेकायदेशीर कसं आहे करू, बेकायदेशीर आम्ही आलो
हे पोलीस बळाचा उपयोग, पोलीस बळाचा उपयोग कुठं होतो? आम्हाला पाहिजे संरक्षण, तुम्हाला नाही. तुम्ही आमचा अन्याय करताय, तुमच्या आमची जमीन बळकावताय. आम्ही एवढ्या दिवस 4 वर्ष 5 वर्ष कोर्टात आहे, आमचं एवढं क्षेत्र जात आहे, याच्यासाठी नोटिसा काढल्यात, कोर्टात प्रक्रिया चालू आहेत ना. तुम्ही आमचा अन्याय करता, पोलीस बळाचा उपयोग करून म्हणजे आमच्या पोलिसांनी संरक्षण आम्हाला द्यायला पाहिजे.
मग कोर्ट तुम्हाला स्टे का? मी काय म्हणतो, हे कोर्टाने सांगितलं ना, मी नाही म्हटलो.
पाटील साहेबांना सांगितलेलं आहे, मी खात्यातच दिवस काढायचे दुसरीकडे नव्हतो.
हा,
पोलिसांनी संरक्षण कोणाला द्यायला पाहिजे?
हे ऐका ना, हे कोर्टाने सांगितलं, मी नाही सांगितलं.
शेतकऱ्याला द्यायला पाहिजे का सरकारला द्यायला पाहिजे? सरकार सरकारची बाजू धरतंय का? असा विषय नाही याच्यात.
आता रुंदीकरण करणार आहे का तुम्ही आता?
नाही, आम्ही आहेतच करणार.
नाही, तो एवढा करणार 3.75 मीटरचा.
हो.
हा, 3.75 मीटर मध्ये एक फूट जरी जास्त झाला तरी सांगितलं नाही
रुंदीकरणाचा विषयच येत नाही. नाही ना, 3.75 फुटाचं काय सांग.
मावशी, 3.75 वर तर खेळायची वेळ राहतो.
काय करायचं त्याच्यात?